कसगाव तालुका भडगाव आणि पाचोरा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकं जलमय झाली असून अनेक ठिकाणी कापूस सोयाबीन मका उडीद मूग यांसारख्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे शेतात पाणी साचल्यामुळे पीक कुजण्याची स्थिती निर्माण झाली आहे अनेक शेतकऱ्यांनी या हंगामासाठी कर्ज आणि घातलेली मेहनत वाया आहे काही गावांमध्ये तर नदी नाल्यांना पूर येऊन शेतीच्या आसपासची जमीन शेतकऱ्यांची विहीर वाहून गेली आहे परिणामी येत्या रब्बी हंगामावर देखील याचा परिणाम होण्याची शक्यता आहे स्थानिक प्रशासनानं नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून तलाठी आणि कृषी अधिकारी गावोगावी जाऊन पंचनामे करत आहेत शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीनं मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे